जिल्हा परिषदेचे अर्थसंकल्प सादर. शिक्षण, समाज कल्याण विभाग, दिव्यांग कल्याण निधीतून नवीन योजना समाविष्ट. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती छायादेवी शिसोदे. जिल्हा परिषदेचे स्व:उत्पन्नाचे व पाणीपुरवठा देखभाल दुरुस्तीचे सन 23-24 चे सुधारित व सन 24-25 चे मूळ अंदाजपत्रक माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती छायादेवी शिसोदे यांच्या हस्ते अर्थसंकल्प सादरीकरण आज ठाणे जिल्हा परिषद ठाणे, वागळे इस्टेट येथील नव्या इमारतीत करण्यात आले. यावेळी वित्त विभागाकडून श्री. वैजनाथ बुरडकर यांनी अर्थसंकल्प 24-25 सादरीकरणासाठी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे सुपूर्त केला. यावेळी माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री. अविनाश फडतरे, कार्यकारी अभियंता श्री. संदीप चव्हाण, आरोग्य विभाग प्रमुख डॉ गंगाधर परगे, महिला व बाल विकास विभाग प्रमुख श्री. संजय बागुल, शिक्षणाधिकारी प्राथमिक विभाग श्रीमती कुंदा पंडित, शिक्षणाधिकारी माध्यमिक विभाग श्रीमती ललिता दहितुले, पाणीपुरवठा व स्वच्छता विभाग प्रमुख श्री. पंडित राठोड, लघु पाटबंधारे विभाग प्रमुख श्री. दिलीप जोकार तसेच अर्थ विभागातील सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
जिल्हा परिषदेचे स्वउत्पन्नाचे आणि पाणीपुरवठा देखभाल दुरुस्तीचे सन 23-24चे सुधारित व सन 24-25चे मूळ अंदाजपत्रक सादर करताना मला आनंद होत आहे. विकास विषयक योजना प्रभावीपणे आणि परिणामकारक राबविण्यासाठी पुरेसे आर्थिक पाठबळ असणे आपल्याला आवश्यक असतं. जिल्हा परिषदेचा अर्थसंकल्प हा मुख्यतः राज्य शासनाकडून प्राप्त होणाऱ्या अनुदानावर अवलंबून असतो.